आजेगाव येथे निशुल्क क्रीडा प्रशिक्षण शिबिर. आजेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे जिल्हा क्रीडा कार्यालय हिंगोली व गावकरी मंडळी आजेगाव यांच्या वतीने 4 दिवसाचे निवासी उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिर ठेवण्यात आले आहे. त्यामध्ये क्रिकेट, सॉफ्ट टेनिस, बुद्धिबळ व खास मुलींसाठी कराटे यांचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण घेण्यासाठी रहीम कुरेशी, शंकर पोघे, प्रकाश अडकिने, मास्टर बजरंग कदम, गजानन आडे हे मुख्य प्रशिक्षक राहणार आहेत. सहभागी खेळाडूंना वेळोवेळी जिल्ह्यातील राष्ट्रीय खेळाडूंचं मार्गदर्शन लाभणार आहे. हे प्रशिक्षण खेळाडूंना अगदी मोफत दिलं जाणार आहे. खेळाडूंकडून प्रशिक्षणाची फी आकारली जाणार नाही. रहीम कुरेशी सर यांच्या कल्पनेतून व गावकऱ्यांच्या मदतीने या शिबिराचं आयोजन केले जात आहे. गेल्या वर्षी सुद्धा अशाच शिबिराचं आयोजन केले होते. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामधून 80 मुले व 40 मुलींनी सहभाग नोंदवला होता. सध्या मुलांचा कल जास्त मोबाईलकडे आहे. त्यामधून मुलांना बाहेर काढणे व त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा व हे खेळाडू राज्य, राष्ट्रीय पातळीवर खेळावे, मुलींना आत्मसंरक्षण करता यावे, हा या शिबिराचा उद्देश आहे. त्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी या प्रशिक्षण शिबिरामध्ये सहभाग नोंदवावा, असे आवाहन रहीम कुरेशी सरांनी केलं आहे. हे शिबिर 28 ते 31 मे पर्यंत चालणार आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.